Hallelujah, praise the Lord. आपण एक वचन वाचूया. स्तोत्रसंहितेचं पुस्तक त्र्याहत्तरावा अध्याय आणि त्यातील सतरा आणि अठरावं वचन मी वाचतो. पण मी देवाच्या पवित्र स्थानात गेलो आणि त्या लोकांचा शेवट मनात आणला, तेव्हा ती मला समजली. खचित तू त्या लोकास निसरड्या स्थळावर उभे करतोस, त्यास पाडून त्यांचा नाश करतोस. आणि वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादच करो. प्रियांनो, बऱ्याच दिवसाच्या खंडानंतर पुन्हा एकदा मी तुम्हाला भेटत आहे यूट्यूबच्या माध्यमातून, त्याबद्दल क्षमस्व. पण जी काही देवाने प्रेरणा दिलेली आहे आजच्या दिवसासाठी, नुकत्याच काही दिवसांपूर्वी दोन मोठ्या गँगस्टरचा वध झालेला आहे, हत्या झालेला आहे, मर्डर झालेला आहे. आणि त्यांच्याविषयीच्या बऱ्याचशा बातम्या ऐकण्यात, वाचण्यात, पाहण्यात आलेल्या आहेत. आणि जेव्हा मी त्या बातम्या ऐकल्या, वाचल्या, पाहिल्या, तेव्हा मला देवानी ह्या वचनाची प्रेरणा दिली. आज अनेक जण दुर्जनांच्या संगतीची इच्छा धरतात, दुर्जनांचा हेवा करतात. त्यांच्याकडे बंगला आहे, त्यांच्याकडे गाडी आहे, त्यांच्याकडे पाच पाच तोळे, दहा तोळे अंगावरती सोन्याचे दागिने आहेत आणि ते त्यांची हेवा करतात. नीतिसूत्र याचं पुस्तक नीतिसूत्रामध्ये आहे, दुर्जनाचा हेवा धरू नको, त्यांच्या संगतीची हाव धरू नको. आणि प्रियांनो, खूप जण त्यांच्याकडे आकर्षिले जातात, त्यांची लाईफस्टाईल बघून, त्यांची प्रसिद्धी बघून, त्यांचं आयुष्यारामाचं जीवन पाहून. पण देवाचं वचन काय म्हणतं, त्यांचा सध्याच्या स्थितीवरती न पाहता त्यांचा शेवट कसा होईल त्याकडे लक्ष द्या. कारण देवाचं वचन म्हणतं, मी त्या लोकांचा शेवट मनात आणला तेव्हा मला समजले की ते निसरड्या स्थानावर उभे आहेत आणि म्हणून ते पडून त्यांचा नाश करतोस. परमेश्वर न्याय आहे, तो अन्याय नाही. जरी आज तुम्हाला दुर्जन लोक, गँगस्टर लोक, दोन नंबरचे बिझनेसवाले लोक जर तुम्हाला श्रीमंत वाटत असतील, दिसत असतील, आलिशान गाड्यांमध्ये फिरत असतील, मोठमोठे दागिने ते घालून फिरत असतील आणि तुम्ही त्यांची हाव धरत असाल, त्यांच्या संगतीची इच्छा धरत असाल, त्यांच्याकडे तुम्ही आकर्षिले जात असाल, तर तुम्हाला ही धोक्याची घंटा आहे. कारण की देवाने मला ह्या वचनातून तुम्हाला सावधान करण्यासाठी हे वचन दिलेलं आहे. आज अनेक जण युव युवक स्पेशली महाविद्यालयीन ते अशा लोकांच्या इन्फ्लुएन्समध्ये येतात आणि ते त्यांच्यासारखे लाईफस्टाईल जगण्याचा प्रयत्न करतात आणि ते चुकीच्या मार्गाकडे वळतात. पण मला त्यांना ह्या वचनातून सांगायचं आहे, जरी आता ते प्रसिद्धीच्या झोकात झोतात असतील, जरी ते आज आयुष्य आरामाचं जीवन जगत असतील, पण त्यांचा शेवट लक्षात आणा. हालेलुया. परमेश्वर न्याय आहे, तो त्यांचा न्यायनिवाडा करणार आहे, ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे तो वेतन देणार आहे. आणि त्यामुळं मी काही वचनं वाचून तुम्हाला सांगतो. ती सहावा अध्याय बारा ते पंधरा वचनात लिहिलेलं आहे, अधर्म व दुर्जन यांच्यावर विपत्ती अकस्मात येईल. नीती बावीसावा अध्याय अठराव्या वचनात लिहिलेलं आहे, जो दुष्कर्माची पेरणी करतो तो अनर्थाची कापणी करेल. नीती चोवीसावा अध्याय पहिल्या वचनात लिहिलेलं आहे, दुर्जनाचा हेवा धरू नको व त्याची संगती धरू नको. नीती अकरावा अध्यायाने अठरा ते एकवीस वचनामध्ये लिहिलेलं आहे, दुर्जनाला शिक्षा चुकावयाची नाही. स्तोत्र पंच्याहत्तरावा अध्याय आणि दहाव्या वचनात लिहिलेलं आहे, दुर्जनाची सर्व शिंगे मी मोडून टाकीन, पण धार्मिकाची शिंगे उन्नत होतील. स्तोत्र त्र्याहत्तरावा अध्याय तिसरा अध्याय तिसरं वचन, दुर्जनाचा उत्कर्ष पाहून मी हेवा करू लागलो, पण देवानी मला दाखवलं की त्यांचा शेवट कसा आहे. आणि ज्या दोन घटना नुकत्याच घडलेल्या आहे जालन्यामध्ये आणि पुण्यामध्ये कोथरूड भागामध्ये, त्या दोन घटनांवरून आपल्याला पाहायला मिळतं की त्यांची सध्याची लाईफस्टाईल न पाहता त्यांचा शेवट कसा होईल हे जर आपण लक्षात आणला तर आपण त्या चुकीच्या मार्गाने जाणार नाही, चुकीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवणार नाही. आणि ही काळाची गरज आहे. त्यामुळे देवाने मला या वचनाची प्रेरणा दिलेली आहे. नीती सूत्रे अठ्ठावीसावा अध्याय अठरा वचनात लिहिलेलं आहे, दुटप्पी मनुष्याचा अचानक अधपात होतो. मलाखी तिसरा अध्याय अठरा वचनात लिहिलेलं आहे, न्यायाच्या समयी धार्मिक व दुष्ट यातील भेद तुम्हास कळेल. आणि नीतिसूत्रे चोवीसावा अध्याय आणि सोळा वचनात लिहिलेलं आहे, धार्मिक सात वेळा पडला तरी तो पुन्हा उठेल, पण दुर्जन अरिष्ट आल्याबरोबर जमीनदोस्त होतील. स्तोत्र पहिला अध्याय चार ते सहा वचनामध्ये आपण पाहतो की दुर्जन न्यायसमयी टिकावयाचे नाहीत. पण त्याच्या उलट जर तुम्ही धार्मिक जीवन जगत असाल, देवाच्या वचनाप्रमाणे जीवन जगत असाल, लूक सहावा अध्याय शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस वचनानुसार कितीही मोठं वादळ आलं, पूर आलं, मोठमोठे लोंढे तुमच्यावरती सुनामी आली, तरी तुम्ही तुमचा नाश व्हायचा नाही, तुमचं घर पडायचं नाही, कारण की ते मजबूत बांधलेलं असेल. पण धार्मिक सॉरी दुर्जन थोडं जरी अरिष्ट आलं ना तर जमीनदोस्त होते.
कारण की ते उभे आहेत पण निसरड्या स्थानावर उभे आहेत आणि ते एक ना एक दिवस पडून ते नष्ट होणार आहेत. परमेश्वर न्यायी आहे. त्यामुळे दुर्जनांची सेव संगत धरू नको, दुर्जनाचा हेवा धरू नको किंवा दुर्जनाच्या इन्फ्लुएन्स खाली येऊन त्याच्या मार्गाप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करू नको. ते काही काळासाठी उभे दिसतील, काही काळासाठी ते चांगले दिसतील, चांगले आशीर्वादित वाटतील आणि तुम्हाला त्याचा हेवा वाटेल, तुम्ही त्याची संगती धरण्याचा प्रयत्न करा, पण ते कधी नाश पावतील आणि त्यांच्यामुळे तुम्ही तुम्हाला काय हानी होईल हे सांगता यायचं नाही प्रियांनो. त्यामुळे त्या लोकांचा शेवट लक्षात आणा. या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की त्यांची लाईफस्टाईल पाहू नका, त्यांचं सध्याचं जीवनमान पाहू नका, पण त्या लोकांचा शेवट कसा होईल हे पहा, हे लक्षात आणा आणि त्यापासून चार हात दूर राहा. सध्या तुम्हाला त्यांचं आकर्षण वाटू शकतं, जसं अनेक युवकांना वाटतं, आणि ते त्यांच्याप्रमाणे राहण्याचा, त्यांच्याप्रमाणे जगण्याचा, ते अनुकरण करण्याचा, फॉलो करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना मला धोक्याची सूचना द्यायची आहे. त्यांचा शेवट चांगला नाही, ते न्यायसमयी टिकावायचे नाहीत, ते निसरड्या स्थानावर उभे आहेत. त्यामुळे त्यांचा शेवट ध्यानात आणा आणि त्यापासून स्वतःला दूर ठेवा. हालेलुया. परमेश्वर ह्या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.